आज जो विषय अध्यक्षांनी एखादा प्रस्ताव मांडल्यानंतर कधीतरी राजकारणाच्या पलीकडे जाणार आहोत आपण की नाही जाणार आहोत, तर त्याचं वेगळं मांडता येईल ना. पण एक विषय जर अध्यक्षांनी मांडला, एक निर्देश अध्यक्षांनी दिला आहे, ते असं नाही होत. जयंतराव कुठेतरी हे बघा, जयंतराव एका गोष्टीत आपण एक लक्षात ठेवा, फार सिनियर आहात आपण, आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या, ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत जयंतराव, हे बरोबर नाही आहे. अशा प्रकारे समर्थन करणं योग्य नाही आहे.
महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनाचा समारोप काहीच दिवसांपूर्वी झाला असला तरी त्याचे पडसाद अजूनही उमटताना पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी समारोपाच्या भाषणात सत्ताधारी आणि विरोधक या दोघांवरही सडकून टीका केली. सगळ्याच पक्षांचे आमदार आणि कार्यकर्ते माजलेत अशी थेट टिप्पणी करत त्यांनी विधिमंडळात वाढलेल्या असभ्य वर्तनाची कठोर शब्दात नोंद केली. नेमकं हे सर्व वाढतं प्रकरण काय होतं आणि यावर मुख्यमंत्र्यांनी कोणता आक्षेप घेतला तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेले हे विधान ताजे असतानाच लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी मारहाण केली. त्याआधीच ठाण्यामध्ये Eknath shinde यांच्या पक्षाच्या शाखा प्रमुखाचा तलवारीसह धमकवण्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आला होता. तलवार उपसून धमकी दिल्याप्रकरणी संबंधितांना अटक करण्यात आली. या घटनांमुळे राज्यातील राजकारणात गुंडगिरीचा शिरकाव अधिक स्पष्टपणे दिसून येतोय. याच अधिवेशनाच्या दरम्यान भाजपचे आमदार Gopichand padalkar आणि राष्ट्रवादीचे आमदार Jitendra awhad यांच्यातील समर्थकांमध्ये थेट विधिमंडळाच्या गॅलरीत हाणामारी झाली होती. या प्रकरणामध्ये सहभागी व्यक्तीवर मकोकासारखे गंभीर कलम लावले गेले आहेत. त्यामुळे vidhimandal परिसरातील सुरक्षेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. दुसऱ्या एका प्रकरणामध्ये आकाशवाणी आमदार निवास येथील कॅन्टीनमध्ये वरण खराब निघाल्यामुळे Eknath shinde गटाचे आमदार Sanjay gaikwad यांनी थेट कर्मचाऱ्यावर हात उचलला. त्यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला असला तरी या प्रकारातून लोकप्रतिनिधींची असंवेदनशीलता समोर आली आहे.
सत्ताधारी महायुतीतील तीनही पक्ष म्हणजे भाजप, शिंदे गट आणि ajit pawar गट यांचे नेते आणि कार्यकर्ते सध्या अशा प्रकारच्या हिंसक घटनांमध्ये अडकल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे विरोधकांना सरकारवर टीका करण्याची मोठी संधी मिळाली असून ते या मुद्द्यावर रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिवेशनाच्या कंटाळवाण्या चर्चेचा निषेध म्हणून थेट रम्मी खेळायला सुरुवात केली असावी असं सुद्धा बोललं जातंय. तर त्यांच्या या कृतीने सरकारच्या कामकाजावर आणि चर्चेच्या दर्जावर थेट बोट ठेवण्यात आलंय. वास्तविक पाहता vidhimandal हे राज्यातील लोकशाहीचा कणा मानलं जातं. इथे झालेली चर्चा, निर्णय आणि कायदे हे जनतेच्या हिताचे असतात. मात्र सध्या चर्चा आणि युक्तिवाद याऐवजी कुरघोडी, आरोप प्रत्यारोप आणि गुंडगिरीला अधिक महत्त्व मिळाल्याचं पाहायला मिळतंय. याचाच परिणाम म्हणजे जनतेचा या संस्थेवरील विश्वास डळमळीत होतोय. एकंदरीतच सत्ताधारी आणि विरोधक दोघांकडूनही जे वर्तन दिसून येतंय ते लोकशाहीसाठी धोकादायक आहे. राजकीय प्रतिष्ठानांनी आता स्वतःला सावरणे आणि जनता तसेच vidhimandal यांची प्रतिष्ठा राखणे ही काळाची गरज मानली जाते. याच मुद्द्यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्रातील स्थितीबाबत अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी नेमके ते काय म्हणाले होते ते पाहूया.
विचार केला तर देशातला सुशिक्षित, सुसंस्कारी आणि ज्याला कामकाजाची माहिती आहे, संसदीय कामकाजाची, याच्या यासाठी तुम्ही ओळखले जाता. तुमच्या नेतृत्वाखाली असलेल्या या आमदारांच्या कडून ज्या पद्धतीचं वर्तन झालं, आमदारांना किंवा नेत्यांना एक आचारसंहिता आणण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे चांगल्या वर्तनाची अपेक्षा आहे आणि ते दोन्हीकडनं आहे. कारण आता जे काही घडलेलं आहे, उदाहरणादाखल ही जी घटना काल घडली, तीन दिवस दोन्ही नेते ज्या प्रकारे वागत होते, म्हणजे हा एकमेकाला म्हणजे ते यांना काहीतरी हा नक्षल आहे, असा आहे, तसं आहे, त्यांनी यांना काहीतरी ह्या मंगळसूत्र चोर आहे, हे जे काही चाललं होतं, लहान मुलं, आठवीतले मुले असं नाही भांडत हो. त्यामुळे हे सगळ्यांनाच हा संयम बाळगलाच पाहिजे. आपण कुठे आहोत, या सभागृहाची उंची काय आहे हे जर लक्षात घेतलं नाही तर आपल्याला कधीच मोठं होता येणार नाही. आणि म्हणून निश्चित मला असं वाटतं की आम्हाला सगळ्यांना जे घडलं त्याचं दुःख देखील आहे आणि याच्यावर नीट उपाययोजना झाली पाहिजे, ही मानसिकताही आहे.
तर राज्यातील स्थिती अशा प्रकारे डगमगलेली असताना आता यावर कोणती ऍक्शन घेतली जाते किंवा महाराष्ट्रातील गुन्हेगारी हे थांबण्याचं नाव का घेत नाहीये, महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न का निर्माण केला जातोय, महाराष्ट्रातील गुन्हेगारी संपुष्टात कधी येईल, तसेच महाराष्ट्रात जे महिलांबाबतच्या महिलांच्या सुरक्षेबाबतचे जे प्रश्न निर्माण होतील ते कधी थांबतील असा सवाल आता उपस्थित केला जातो. या सर्व प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.